नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. जनाबाईचा कर्णमधुर अभंग ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण सूप भरून बाजरी, जनी दळीते दळण सूप भरून बाजरी, सूप भरून बाजरी जनाबाई निघाली पंढरी, सूप भरून बाजरी जनाबाई निघाली पंढरी. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण सूप भरून जोंधळ, जनी दळीते दळण सूप भरून जोंधळ, सूप भरून जोंधळ घाली विठू नामाचा गोंधळ, सूप भरून जोंधळ घाली विठू नामाचा गोंधळ. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत.
जनी दळीते दळण सूप भरून गहू, जनी दळीते दळण सूप भरून गहू, सूप भरून गहू रूप विठ्ठलाच पाहू, सूप भरून गहू रूप विठ्ठलाच पाहू. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण राहिली एक ओंजळ, जनी दळीते दळण राहिली एक ओंजळ, जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ, जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.